सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसचे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार करण गायकर यांच्या प्रचारासाठी डॉक्टर प्रकाश आंबेडकर आज nashik दौऱ्यावर आहेत. माध्यमांशी बोलताना शिंदेंच्या शिवसेनेच्या प्रमुखपदी राज ठाकरे असतील असंही त्यांनी सांगितलं.
त्यांची नकली आहे असं परसेप्शन एक क्रिएट केलं जात आहे भाजपकडनं. राष्ट्रवादीचाही अगदी तसाच मुद्दा आहे.
म्हणजे एक उद्या कोणीही एकनाथ शिंदेकडे जी शिवसेना आहे, राज ठाकरे त्याचे सर्व प्रमुख झाले, म्हणजे ते पद जे आहे सर्वोच्च प्रमुख पद आहे, त्या पदावरती राज ठाकरे बसले तर आश्चर्य मानू नये. एक एक दृष्टीने असणारं नरेंद्र modi यांनी B J P, Narendra Modi आणि bjp यांनी दोन्ही भावांमध्ये एक रेस लावलेली आहे आणि ती म्हणजे लॉयल्टीची रेस लावलेली आहे. मोदींचं वक्तव्य की मी गरज पडली तर उद्धवना सर्वतोपरीने मदत करेल आणि दुसऱ्या बाजूला राज ठाकरेला असताना मजबूर करणं की प्रचाराला येणं, या ज्या दोन गोष्टी आहेत या दोन गोष्टींमध्ये दोन्ही भावांमध्ये आपल्याकडे अधिक लॉयल्टी कोणाची, भारतीय जनता पक्ष आणि मोदींकडे, याची चुरस लावलेली आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. त्याच्यामुळे या लोकसभेच्या नंतर हे दोघंही भारतीय जनता पक्षाबरोबर असतील याच्याबद्दल आमच्या मनामध्ये पूर्णपणे निश्चित आहोत आणि एकंदरीत तसं दिसते अशी परिस्थिती आहे.
निवडणूक आयोगानं
दरम्यान प्रकाश आंबेडकर यांनी मोहन भागवत यांच्यासोबत झालेल्या संवादाचा संदर्भ देताना modi आणि भाजप यांना आर एस एस नकोय असंही ते म्हणाले.
मुद्दा काढला जातोय, दहा वर्षामध्ये काय विकास केला हे सांगता येत नाहीये. बिर्याणी आठवते त्यांना नवाज शरीफ.
ते मला त्याच्यावरती काय बोलायचं नाही आहे, कारण त्यांना मुसलमानांनी असताना एक प्रश्न विचारला होता आणि तो म्हणजे की लोकसभा संपल्यानंतर तुम्ही भारतीय जनता पक्षाबरोबर समझोता करणार की न करणार, हा मुस्लिम इंटेलेक्च्युअलनी त्यांना प्रश्न विचारला होता. त्याचं उत्तर न देता ते मोदींवरती टीका करतात आहेत, हा फक्त असणारा दिखावा आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय.
नकली असलीचा प्रश्न निर्माण झाला.
Thank you.
जागर जनस्थानसाठी शुभम बोडके, nashik.